एका रक्तरंजित हातांना भगवान बुद्धांनी शांतीचा मार्ग कसा दिला? श्रावस्ती नावाचं एक प्रसिद्ध नगर होतं. तेथे पसेनदी नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्या राज्यात एक अतिशय क्रूर आणि कुविख्यात दरोडेखोर होता. तो दरोडेखोर श्रावस्ती जवळच्या घनदाट जंगलात राहायचा. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना लुटायचा आणि क्रूरपणे मारून टाकायचा. एका माणसाला मारलं की त्याच्या हाताचं एक बोट तोडून ते आपल्या गळ्यातील माळेत गुंफायचा. त्यामुळे सर्व लोक त्याला अंगुलीमाल म्हणून ओळखायचे. अंगुलीमाल ज्या जंगलात राहायचा त्या जंगलातून प्रवास करण्याची कुणाचीही हिंमत नव्हती. एकटा दुकटा माणूसच काय, तर पन्नास पन्नास लोकांचे समूह सुद्धा त्या जंगलातून प्रवास करण्याचे धाडस करीत नसत. अंगुलीमाल म्हणजे जणू मृत्यूचा जबडाच. एकदा तथागत बुद्ध लोकांना उपदेश करण्यासाठी श्रावस्तीला गेले. काही दिवस तेथे थांबून ते पुढील प्रवासाकरिता निघाले. अंगुलीमाल राहत असलेल्या जंगलाच्या दिशेनं ते एकटेच निघाले. ते रस्त्यातील गुराख्यांना, शेतकऱ्यांना दिसले. त्यांनी अंगुलीमालची सर्व हकीकत बुद्धांना सांगितली आणि त्या रस्त्यानं जाऊ नका अशी विनंती केली. बुद्धांनी सर्वांचं म्हणणं शांतपणे ऐकलं आणि न घाबरता एकटेच त्या रस्त्यानं प्रवास करत राहिले. जंगलातील एका मोठ्या झाडावर अंगुलीमाल लपून बसलेला होता. आपल्या दिशेनं कुणीतरी एकटेच चालत येत असल्याचे त्याला दिसले. ते बघून त्यालाही आश्चर्य वाटलं. तो स्वतःला म्हणाला, समूहातील लोक सुद्धा मला घाबरतात आणि ह्या जंगलात फिरकत नाहीत. मग हा एकटा इथे काय करतोय? याला माझी भीती नसेल का वाटत? जंगलात एकटा चालत येणारा हा वाटसरू मला ओळखत नाही का? माझ्याबद्दल याला माहिती नाही का? जणू काही आपल्याला चिडवण्यासाठी हा इथे येत आहे असा विचार करून त्यानं झाडावरनं खाली उडी मारली. बुद्धांना मारण्यासाठी त्यानं हातात तलवार घेतली आणि त्यांच्या मागे धावला. धापा टाकत तो त्यांच्याजवळ पोहोचला. त्यांच्या पाठीमागं जाऊन थोड्या अंतरावरती तो थांबला आणि म्हणाला, हे वाटसरू थांब, पुढे जाऊ नकोस. त्याचं बोलणं ऐकूनही बुद्ध काही थांबले नाहीत. ते चालतच राहिले आणि त्याला म्हणाले, मी शांत आहे अंगुलीमाला, तूही शांत हो. बुद्धांचं हे म्हणणं ऐकून त्याला आश्चर्य वाटलं. तो बुद्धांना म्हणाला, तू खोटं का बोलतोस? तू स्वतः चालत असूनही असं म्हणतोस आणि मी थांबलेलो असतानाही मला अशांत म्हणतोस. तू शांत आहेस आणि मी अशांत कसा? बुद्ध म्हणाले आणि अंगुलीमालाकडे वळत म्हणाले, अरे मी सर्व प्राणीमात्रांच्या हत्येपासून परावृत्त आहे. मी कुणाचीही हत्या करत नाही, कुणालाही लुटत नाही, मी हिंसा करत नाही, कुणाचेही नुकसान करत नाही. हिंसा, द्वेष यासारख्या दुर्गुणांपासून मी मुक्त आहे, अलिप्त आहे, म्हणून मी शांत आहे. तुझं मात्र तसं नाही. आजवर तू अनेकांचे प्राण घेतलेस, अनेकांना लुटलंस. हिंसा, द्वेष, अज्ञान यासारखे दोष तुझ्यात आहेत, त्यामुळे तू अशांत आहेस. बुद्धांचं हे बोलणं ऐकून अंगुलीमाल खजील झाला.
त्याला आपली चूक कळली. बुद्धांना मारण्यासाठी त्यानं घेतलेली तलवार त्याच्या हातातून गळून पडली. तो खाली वाकला. गुडघ्यावर बसून बुद्धांना नमस्कार करत म्हणाला, हे भगवान, मी चुकलो, मला क्षमा करा. मला माझी चूक कळली आहे. तूच सांग, आता मी काय करू? शांत कसा होऊ? बुद्ध त्यांना म्हणाले, अरे, त्याला तुझी चूक कळली ना, मग आता हा हिंसेचा मार्ग सोडून दे. हिंसेमुळे कुणाचंही भलं होत नाही. जो माणूस हिंसा, द्वेष, अज्ञान या दुर्गुणांपासून अलिप्त होतो, त्यांचा त्याग करतो, तो स्थिर होतो. जे लोक या दुर्गुणांना चिकटून राहतात ते कायम अस्थिर राहतात. म्हणून ज्या चुका झाल्या त्या विसरून तू नव्याने सुरुवात कर. संयमी हो, तुझं कल्याण हो. अंगुलीमालाने बुद्धांना वंदन केले आणि पब्बज्जा दीक्षा मागितली. बुद्धांनी ये भिक्खू असं म्हणत त्याला दीक्षा दिली आणि जगण्याची एक नवी वाट त्याला मोकळी करून दिली. अशा प्रकारे एका क्रूर व्यक्तीला भगवान बुद्ध.